देशभरात पाच दिवस पासपोर्ट सेवा पोर्टल बंद राहणार. आज रात्री आठपासून ते दोन सप्टेंबर सुविधा बंद, तांत्रिक देखभालीमुळे निर्णय. देशभरातील पासपोर्ट सेवा पाच दिवसांसाठी बंद राहणार आहे. पासपोर्ट विभागानं एक ॲडवायझरी जारी करून याबाबतची माहिती दिली आहे. तांत्रिक देखभालीमुळे पासपोर्ट सेवा पोर्टल आजपासून म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट रात्री आठ वाजल्यापासून ते दोन सप्टेंबरच्या सकाळपर्यंत बंद राहणार असल्याचं विभागानं म्हटलं आहे. आणि या कालावधीत पासपोर्ट केंद्रांवर कोणत्याही नवीन अपॉइंटमेंट्स शेड्यूल केल्या जाणार नाहीत, तसेच आधी बुक केलेल्या अपॉइंटमेंट्स पुन्हा शेड्यूल केल्या जाणार आहेत. दरम्यान एखाद्याला जर नवीन पासपोर्ट काढायचा असेल तर आता तुम्हाला पंधरा दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्याचवेळी जर तुम्ही आधीच नवीन पासपोर्टसाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला त्यासाठी तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान तारीख मिळाली असेल तर ती देखील रद्द केली जाईल आणि वाढवली जाईल. या पाच दिवसांमध्ये नागरिकांसाठी आणि सर्व M E A, R P O, B O I, I S P, D O P, police अधिकाऱ्यांसाठी ही प्रणाली उपलब्ध नसेल असं पासपोर्ट विभागाने ॲडवायझरीमध्ये म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.